हॅलो नमस्कार, तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या काय नवीन रेसिपीमध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत बटाटा भजी, कारण की पावसाचं वातावरण झालं आहे, त्याच्यामुळं म्हटलं आज काहीतरी वेगळं बनवा, म्हणून मी आज बटाटा भजी बनवते. तर त्याच्यासाठी पूर्ण व्हिडिओ नक्की बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. तर चला उशीर न करता आपण रेसिपीला काय काय साहित्य लागणार आहे ते बघूया. करायचे आहेत तर आपण एका कढईमध्ये तोपर्यंत तेल गरम करायला ठेवूया, कारण की भजियाचं पीठ भिजवलं ना तोपर्यंत तेल छान गरम होतं. तर मी सगळ्यात अगोदर तेल गरम करायला ठेवते, मग आपलं तेल छान गरम होतं. तर आता चला आता आपण भज्याचं पीठ भिजवायला घेऊया. आहे एक मोठ्या साईजची वाटी, म्हणजे एकदम मोठी साईज असते ना, त्याने एक वाटीभर पीठ घेतलेलं आहे. बारकी जर आपण वाटी घेतली तर आपण त्यात दोन घेऊ शकतो, म्हणजे आपल्या अंदाजाने. तर आपल्याला हे चाळून घ्यायचं आहे आणि अगोदर पण आपण चाळून जरी ठेवलेलं असलं ना तर काय होतं, अशा पिठाच्या गाठी होत आहेत, मग त्या गाठी झाल्या ना पीठ व्यवस्थित भिजवायला नाही येत आहे. तर आपल्याला छान चाळून घ्यायचं आहे आणि नंतरच भिजवायचं आहे. तर आता काय करायचं आहे, होता होईल तेवढे ना बारीक कट करून घ्यायचे. आणि आपल्याला अगोदर पण मी बटाटा एकदा धुवून घेतलेला आहे, पण आपल्याला हे वेपर्स झालेले आहेत ना ते पण एकदा धुवून घ्यायचे. आणि मिरची पूर्ण अशी मधून कट करून झालेली आहे. तर चला आता आपण पीठ भिजवून घेऊया. पीठ चाळून घेतलेलं आहे, मी सगळंच नाही टाकलं, थोडंसं ठेवलं आहे, कारण की पीठ कधी कधी पातळ पण होऊ शकतं आपल्याकडनं भिजवताना, त्याच्यामुळं. तर आता आपल्याला ह्याच्यात टाकायचं आहे मीठ. तर मी एवढं मीठ टाकते, म्हणजे आपल्या चवीप्रमाणे आपण मीठ टाकू शकतो. तर आत्ता मी ह्याच्यामध्ये ना हळद टाकणार नाही, कारण की जेव्हा आपल्याला खाता सोडा टाकायचा असतो ना तेव्हा हळद नाही टाकायची. आणि आत्ता टाकत आहे ओवा, तर तो पण अर्धा चमचा ओवा आहे. चा सोडा आहे तो आपल्याला अगदी थोडासा टाकायचा आहे, लगेच त्याने पीठ फुगतं, तर जास्त नाही टाकायचा. आणि मेन म्हणजे तो खरड पण असतो, तर त्याच्यासाठी मी मीठ पण थोडंसं कमी टाकलेलं आहे. तर आता आपलं पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे, काय जास्त वेळ नाही लागत आहे. तर आपल्याला हे पीठ काय करायचं आहे, घट्टच भिजवायचं आहे, खूप पातळ पण नाही आणि खूप घट्ट पण नाही.
आपल्याला असं मिक्स करून जर कमी पडलं ना, आपल्याला पातळ थोडंसं वाटलं ना, तर आपण पीठ चाळून ठेवलेलं आहे. त्यासाठी थोडं जास्त गाठी तर होत नाहीत आपण चाळून घेतल्यामुळं, पण थोड्याफार असतात ना पीठ भिजवताना, तर ते आपल्याला सगळ्या फोडून घ्यायच्या. तर आपलं पीठ झालेलं आहे तयार, बघू शकता असं पीठ झालं पाहिजे. तर आता आपण सोडूयात, अगोदर मिरची भजी टाकूयात, नंतर बटाटा भजी टाकूयात. तर मी थोडेसे अगोदर पापड आहेत कलरचे पापड, ते तळून घेते. भजी म्हटलं की थोडीफार फार आपल्याला कलरचे पापड किंवा बॉबी वगैरे मी तळतच असते. तेल तापल्यामुळे जास्त वेळ नाही लागत आहे. तर अगोदर मी पापड काढून घेतले, कारण की भजे करायचे म्हटलं रुद्रांशला पापड जास्त आवडत आहेत. तर आत्ता मी टाकून घेते मिरच्या. मिरच्याला ना अजून थोडंसं मला वाटतं घट्ट पिट्ट पाहिजे होतं, तर थोडंसं कमी पातळ वाटते, कारण की आपल्याला जेव्हा बटाट्याचे भजी करायचे ना त्याच्यासाठी एकदम मस्त, पण मिरच्याला अजून थोडंसं घट्ट पाहिजे होतं. पण मी सगळ्यात अगोदर म्हटलं मिरची भजी बनवून घेऊयात, कारण की काय होतं मिरची भजी बनवायची असेल तर पीठ थोडं राहिलं तर मिरची म्हणजे पूर्ण पिठामध्ये भिजत नाही, त्याच्यामुळे मी अगोदर मिरची भजी बनवून घेते. आणि मी जेवढे मिरच्या घेतल्या होत्या ना, तर एक वेळेस मी म्हटलं की तेवढ्या पण आपण मिरच्या आहेत ना एक वेळेसच तळायच्या, कारण की थोड्याच होत्या, जास्त नाही ना. आपण दोन तीन दोन तीन जर भजे तळले ना तर ते लवकर तळतायत, म्हणजे मध्ये कच्चे राहत आहेत आणि वरतून आपल्याला तळल्यासारखे दिसत आहेत. तर जेवढं पण आपण तेल घेतलं आहे ना तेवढंच आपल्याला तेवढं भरून टाकलं ना, थोडंसं कमी गॅसवरती थोडा वेळ लागतो, पण एकदम असे क्रिस्पी भजे होत आहेत. तर बघू शकता आत्ता माझे मिरची भज्याचा एक घाणा टाकलेला आहे मी, तर तो पण आपल्याला पाच ते सहा मिनटं कमी गॅसवरती छान तळून घ्यायचा आहे. आणि मेन म्हणजे मी ह्याच्यामध्ये ना आज हळद नाही टाकली, तर बघू शकता नंतर थोडासा कलर येतो, कारण की खाता सोड्यामुळं कलर तर येतोच. आता आपल्याला हे छान मधली मिरची आहे ना ती पण छान तळती, बघू शकता मधली मिरची पण मस्त तळलेली आहे. तर बघू शकता आत्ता हे भजे मस्त छान तळत आलेले आहेत आणि हे भजे तळले की आपण काढून घेऊयात. आणि मी बटाटे भजे पण थोडेच बनवणार आहे, एकाच बटाट्याचे घेतले होते, तर ते पण आपल्याला होता होईल तेवढं एका खाण्यामध्ये बसले ना तर छान तळत आहेत. तर आत्ता हे अगोदर काढून घेऊ, बघू शकता एकदम मस्त असे क्रिस्पी तळलेले आहेत. तर आत्ता मी टाकून घेते ह्याच्यामध्ये बटाट्याचे चिप्स, कारण की बटाट्याचे छोटा होता त्याच्यामुळं थोडे छोटे छोटे पडले होते आणि एकदम माझ्याकडनं असा परफेक्ट आकार नाही येते भज्याला, पण तरी पण खायला खूप मस्त लागत आहेत. तर आत्ता मी ह्याच्यामध्ये एका बटाट्याचे पूर्ण भजे एकाच कढईमध्ये टाकून घेणार आहे, कारण की ते तळायला थोडा वेळ लागतो पण एकदम मस्त होत आहे. तर आपल्या जास्त जर असते ना दोन किंवा तीन बटाट्याचे, तर आत्ता मी एवढे टाकलेत ना तर एवढेच मी तळून घेतले असते, पण परत दुसऱ्या कडेमध्ये अगदी दोन तीन भजे पडतील, त्याच्यामुळं मी एका साईडला थोडंसं तेल घेतलं, भजे साईडला सरकून घेतले आणि नंतर त्याच्यामध्ये सोडते, कारण की आपल्याला जास्त वेळ पण नाही लागणार आहे आणि भजे एकदम मस्त असे क्रिस्पी तळत आहेत. तर तुम्हाला ना ह्या व्हिडिओच्या शेवटला मी ह्याचा सध्या आवाज म्यूट केलेला आहे, कारण की रुद्रांश खूप मधी मधी करत होता, खूप बडबड करत होता, त्याच्यामुळे आता मी ह्याला ओव्हर व्हॉइस देते. तर तुम्हाला शेवटच्या क्लिपमध्ये कळेल की भजे किती क्रिस्पी झालेले आहेत. त्याच्यासाठी पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. तर आपल्याला हे पण एकदम कमी गॅसवरती तळून द्यायचे आहेत. बघू शकता जास्त वेळ पण नाही लागत आहे. कधी पण असं पावसाचं वातावरण झालं की आम्हाला भजे खायला खूप आवडत आहेत. तर आत्ता पण पावसाचं वातावरण झालं, दोन दिवस झालं पाऊस येतोय, बंद झाला होता, परत पाऊस येतोय. तर म्हटलं चला परत एकदा आपण मस्त छान असे भजे तळूयात. बघू शकता आत्ता मी पूर्ण साईडनी, कारण की काही अगोदर टाकले होते, काही नंतर टाकले होते, त्याच्यामुळे आपल्याला पूर्ण घाणा आहे तो छान तळून घ्यायचा आहे. तर मी सारखं तर आत्ता आपले छान भजे तळलेले आहेत आणि आता आपण अजून एक ते दीड मिनिट आपण अजून कमी गॅसवरती ह्याला क्रिस्पी होऊन देऊयात आणि नंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे, कारण की पापड तर मी अगोदरच तळून घेतलेले आहेत आणि मिरची भजे पण अगोदरच काढले. तर अजून मी एक ते अर्धा ते एक मिनटं छान असे तळून घेते आणि नंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. मस्त तळले बघू शकता, एकदम छान तळलेले आहेत. तर बघू शकता ह्याचा आवाज पण एकदम मस्त अशा क्रिस्पी आवाज येतो काढताना पण. तर म्हणजे मध्ये कच्चे पण नाही राहिलेले आणि एकदम असे मऊ पण नाही पडले. कधी कधी काय होतं की एकदम भजे मऊ पडत आहेत, तर ते भजे खायला म्हणजे एवढे छान नाही वाटत आहे आपल्याला, म्हणजे असे खुसखुशीत भजे खायला जास्त आवडत आहेत. आणि त्या टायमिंगला आपल्याला जर खाता सोडा आहे ना त्याचं प्रमाण आणि पीठ भिजवताना सगळं प्रमाण जर व्यवस्थित पडलं ना तर भजे एकदम मस्त होत आहेत. आणि किंवा खाता सोडा कमी किंवा जास्त पडला तर थोडेसे बिघडत आहेत, तर त्याचं प्रमाण एकदम मस्त पडलं तर एकदम छान होत आहेत. तर बघू शकता आपले भजे झालेले आहेत तयार, मिरची भजे, पापड आणि बटाटा भजे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल पण नक्की सबस्क्राईब करा. बघू शकता एकदम मस्त झालेले आहेत. आणि कोणाकोणाला बटाटे भजे आवडत आहेत ना हे पण मला कमेंट करून नक्की सांगा, कारण की मला बटाटे भजे आणि मिरची भजे खूप आवडतात. तर एकदम मस्त झालेले आहेत आणि मेन म्हणजे मी ह्याच्यामध्ये हळद नाही घातलेली, बघू शकता, तरी पण ह्याला एकदम मस्त असा येलो कलर पण आलेला आहे.
तर बघू शकता आपले भजे एकदम मस्त झालेले आहेत. आणि मेन म्हणजे मी ह्याच्यात तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि तुमच्या फ्रेंड्ससोबत पण नक्की व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.